हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्यांचे आळण. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये असं तेल टाकून घ्यायचं. हे तुरीचे दाणे परतून घ्यायचे व्यवस्थित करून घेऊया. आल्याचा तुकडा घेतलाय, चार पाच लसणाच्या कांड्या घेतल्या आहे, एक हिरवी मिरची आणि देठासहित कोथिंबीर. त्याशिवाय थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एकदम थोडं घ्यायचंय. तुरीचे दाणे तर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आपण हे जे वाटण तयार केलंय त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित वाटून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे खोबरं लसूण आल्याचं वाटण तयार झालंय. मध्ये साधारण एक चमचा तेल टाकून घ्यायचंय आणि पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. चांगली तडतडतीये तर तो तोपर्यंत आपण हे खोबरं लसूण आणि आल्याचं जे वाटण आहे तर ते परतून घेऊया. चांगला कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण त्याला परतून घेत आहोत. वास पण खूप छान येतो अशा या वाटणाचा. आज आपण तुरीच्या दाण्यांपासून आळण बनवतोय तुरीचं गावरान पद्धतीने. त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि थोडीशी हळद. व्यवस्थित परतून घ्यायचंय. असं परतल्यानंतर आपण हे जे वाटण तयार करून घेतलंय ते त्यामध्ये टाकून घेत आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून त्याच्यात टाकूया. अशा पद्धतीने आता मी गॅस जोरात करत आहे आणि आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच हे थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचंय. आपण तुरीच्यानुसार मीठ टाकून घेत आहोत.
आणि चांगली आता याला उकळी येऊ द्यायची. म्हणजे काय, ह्या आळणाला उकळी आल्यानंतर आपण आता गॅस बंद करूया. अशा प्रकारचं हे जे तुरीच्या दाण्यांचं जे आळण आहे ते आपण भाकरी पोळीसोबत भातासोबत खाऊ शकतो. ओल्या तुरीच्या दाण्यांचा वापर करून बनवा अशा प्रकारचे आळण. असे आळण तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.